गुड नाईट शुभरात्री सर्वांना नमस्कार माझा.
हो हो ही
हाय सर्वांना.
अगं बाया हाय हाय हाय
हाय बाई कुठं जायचोय
काय म्हणता बोला. रेशमा तर दमून गेली. तुम्हाला सांगतो माझ.
सांग बाया
ह्यांना रानात काय केलेलं माहीत का होतं? रानात आल्या हे म्हणते ती ही करायची. बाजरी पेरायची म्हणली रेशमा आणि आमची राजू बाजरी पेरायची म्हणली. मी आणलं नाही पेरायची. आणि आता म्हणल्या खुरपाय आली. म्हणजे लबाड बोलत नाही. म्हणजे आधीच खुरपाय आल्यावरच ह्यांना माहीत झालं.
मग खुरपाय नको होय. हो
आणि ऊस कुणी खुरपला की
हा ऊस आता ग म्हणजे त्यातला भाग सांगतोय तो.
काय माहित त्यांना
मग गुरांना वंडी रोज आणते की मी जाऊन
रोज आणते पण तू नव्हती ना घरी. हे अशी उलट आणि कटळून हो जाते लय काम करते. काय सांगाव तुम्हाला होय रेशमा.
नाही की काय
किती काम करते व
हा
सांगून उपयोग आहे
आजी.
लय काम करते आता उद्याच्याला जायचंय बाजारावर आम्हाला संसारावर होय राजे का नाही?
मग काय
जायचं.
हा इकायला तिला बरं वाटतं. लय हुशार आहे इकायला. पहिलं कोरोनात आम्हाला लय जगावलं. हे कोरोनाच्या आधी दोन चार वर्ष काय नाही आणायचे बाजरीचं ठिकाण आणायची ही निलावा विकत घेऊन काय करावा हा?
बरं
होय
आजी काय की कुचमली
झालं तुम्ही सांगितलं ती
आ, सांगितलं म्हणजे खरंच कष्टाळू या पण कुचंबली का कोपऱ्यात बसली या.
आज काय झालं तुला कुचमायला
कंटाळा आलाय ज्ञानू लईच कंटाळा
कट्टाळा आलाय कट्टाळा म्हणते या. आता च्या पिली की दोन कपन मला दिला अर्धा नसती परातच दिली. मी म्हणलं हाय का
ऊ,
आणलं
नाही याच्यात?
मला माहितीच नाही त्या तुमच्या सुनाने मला दिला
का नाही ग
परत बापूने आणली का काय माहिती
आणि तुम्हाला दिला
हे काय असे बोलते ती उलट.
होय तुम्ही साऱ्या सोप्या भाषेत कट्टाळ बोलू शकता की कट्टाळ आलाय असं का बोलत होता?
मग तकवा आलाय म्हणायचं होय.
थकवा एक ठीक आहे थकवा आलाय.
थकवा इंग्लिश मध्ये होय.
अ इंग्लिश मधनं थकवा.
ती अशी लाईट घालावते ती बघा
टायर्ड म्हणजे का नाही कंटाळा आलाय असं
दे शेंगदाणे दे मुठभर खाऊ दे.
आ तुम्ही साखर आणि शेंगदाणे आता उपजाराच येऊन द्यायना मग सारखी नेऊन खा शिपरेट
अग खाय खायासाठीच असतात का कसे? बरोबर काय अडचणीनं मी गेलो तर म्हणतात शेंगदाणा मागित होता रात्री.
कोण आणि आम्ही गेल्या
अरे मग तुम्ही खा की आता मी गे मी असतो का राखान तुम्हाला?
पण तुम्ही आणून दिलं पाहिजे ना.
अगं मग उद्याच्या बा
आणून द्यायचं काम गाड्याचं आहे ना. पण बायांनी आणायचं आणि गाड्यांनी खायचं ही न्याय कुठं?
हो.
तू ऐकून घे.
नाही नाही न्याय कुठं न्यायचा?
बर झालं का तुझं बोलून? मी बोलू का?
हा, बोला.
नाही आता बाजारावर गेल्या हो तुम्ही विचार करा हे ना दोनशे पेंड्या इकायच्या आणि मग शंभरच इकायच्या मग दोनशे पेंड्याचं जर गेलं पंधरा दहा दहानी जाऊ द्या तर दोनशे पेंड्याचं दोन हजार मग हे पाचशेचं शेंगदाणा आणखी एक ठीकच आण बाबा.
हं. पण ती इथून पुढची बात आहे.
पुढची मग कवाची सारखी भाजी विकायला या अशी बोलते बघा.
आता वर्ष झालं की नाही
हे का हे अशी टप्प्या पिंडी या कुठे गेली?
कुठे गेली?
चिरली हो का इथं हो का इथं चिर
हा? चिरली या चिरली या भाजी मस्त भाजी.
हा. अगं इतकी मग भाजी कोण खायचं या?
लागती बाळा अजून कवळी या.
आणि तुम्हाला पदशीर सांगतो आता उपटायला येईलच आली आणि परत दहा किलो टाकली आणि लबाड नाही उगवून आली या. आणि शेपा बी दहा किलो टाकली उगवून आली या. पदशीर ही बंद व्हायला ती चालू तवर दुसरं रान तयार करतो आणि वीस किलो टाकाय दहा गुंट करतो. हा.
हो बापू इतकी कोण काढणार पण?
आणि हा? काय?
इतकी भाजी कोण काढणार?
हा. माणसं लावायची चार.
हा आणि भाजी चालायला सगळं पैसे झाले.
हा. तो आहे की रविवार शनिवार रविवार येत जा तुला आपले वीस रुपये देत जाईन.
हो वीस रुपयाचं काय होतं का एक ए, मी काढायची.
मग केवढे? पिंडी ना लबांना सत्तर पैशाला बांधते ती. तुला काय बांध बांध बांधायचे ते बांध सत्तर पैसे.
समजा मी शे
शंभर पिंडी बांधली की तुला शंभर शंभर रुपये द्यायचे जाऊ दे मरू दे.
नाही तुम्ही शंभर पेंड्याचं किती रुपये कमावणार?
रुपयाला पिंडी ते कमवायचं कवा ऐकल्यावर आहे. हा असं बोलते ती.
नाही थांबा.
बदल झाली बोलायची बघा.
मला मला लॉस होतोय आणि तुम्हाला प्रॉफिट होतोय.
अरे अशी बोलते का नाही?
मला आलाय कट्टाळा
कट्टाळा. आणि म्हणले भाजी तुम्ही आज उपटू नका. मी म्हणलं बर. म्या उपाटले बघा. पन्नास हिनं उपाटले पंचवीस. राग राग उपटारात म्हणले माझं ऐकतच नाही. म्या म्हणलं नाही ऐकत बाबा. कसं असेल तसं. असू द्या मोबाईल लावलाय चार्जिंगला दुसरीकडे नेऊन. माझ्या चार्जरची पिन खराब झाली आहे त्याच्यावर.
अहो मग बापू घरात मम्मीची होती की मम्मीची होती की घरात.
हा? पण तवर राहिलं पाहिजे की. मम्मीची नाही मी आता आणलेली ती तिनं हे केली पण तुम्ही बसणार त्याच्यात बोट घालीत.
मी नाही बोटेल आणण्या.
मग आजीनं काय बघायचं रास्तार डोंबलं बघायचं.
आता इडभर कामाने रास्तार बघायची म्हणल्यावर
इकडे इकडे इकडे.
अहो का बघितलं जागा असलं तरी हायच. ए बरी तू मग. टाका आमचा फोटो चमकतय कोण कोण बघू.
हा हा थांबा तसंच बसा.
हा. नमस्कार हस.
आता तुम्हीच चमकणार आम्ही कुठलं चमकाय तुम्ही हिंडता फिरता वाईट चमक
हे काय अशी बोलते ती?
नाही सगळ्यात भारी का नाही माझी मम्मी चमकती या.
लावता.
चमकते होय.
हा.
ती पोकाट आणली या म्हणून.
म्हणून चमकती.
एकात आणली तिला मेला बनणार माझीच माझ्या जीवाला माहिती आहे काय केलंय.
होय अ, मग आजी कशी आणली? आजी पण लई
बहिणी बहिणी जावा जावा आणि काय काजड म्हणतोय काडी लावा असलं काम झालं या. काय सांगू नये.
हा, काय काजळ म्हणतोय काडी लावा न
ते जाऊ दे बरं ती. लाकडी लिंबुडी जावा जावा म्हणते ती काजड म्हणत का ती लावा असलं. असलं म्हणायची पहिली म्हणजे.
बोरी म्हणती इजवाय जावा.
हा हा. असू द्या. नमस्कार समद्याला. वाईट नाही बोलत काय नाही. आपलं हसून खेळून राहा आणि सुखी राहा समधी. हा मस्त पैकी.
होय बापू मग आजीला कशी आणली? आजी पण चमकती या. मम्मी झाली की आजी दोन नंबरला चमकती लय.
आजी आता म्हातारी झाली.
पण लय चमकते आजीच्या चेहऱ्यावर अजून जसा ग्लो या.
हो. हाय हाय. तिथं ते ते मोबाईल मध्ये.
अहो तेल काय झालं यातलं?
त्याला बघ की.
आजी बघू जरा.
तिकडं नेलं
हा.
बघा आमची आजी.
अरे देवा आणि काढावं लागल.
हा. चला. नमस्कार.
किती वेळा नमस्कार.
हात वर हात वर करून तुम्हाला समजा पदशीर सुखे राहा काताय बाय हे पोरा सोरा नो हे निवांत भांडण करीत जाऊ नका.
सुखी
भांडण करी नका पण गडीभर करीत जा परत बोलत जा. हा. चला.
जावा जावा जा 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 जा
जावा जावा. काडी पेटवा काय चल म्हणलेलं.
काय कोणाचं काय कोणाचं काय मला आणि ते डबा तिकडं आणायला जावं लागेल. सगळ्यांना शुभ सगळ्यांना शुभ संध्याकाळ.
थांबा थांबा इकडे सांगा.
आणि समाचार बघा हा?
चालली भाजी करायची. तवर हो का काय होईल?
फोन.
माझा लसूण ही जळून मला तेलाचा डबा आणायचा आहे.
अरे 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 अरे
अगं मम्मी एक दाखवायचं होतं जाऊ दे मम्मी गेली असं तर.
गॅसच पार बंद कर.